अं, त्यांचे गा नुकसान का भात अं, भात, गवत, अं, शेणखत, अं, गाई, बैल, अजून
नुकसान? नाही नाही गाय बैल किती गेले, काही संख्या?
अ, चार मोठे बैल, दोन लहान आणि चार म्हशी आणि चार लहान, नाही, दोन लहान म्हशी असं काही.
आणि हे शेळ्या
अं, शाळा सहा.
सहा.
हो.
बाकी अन्नधान्य सर्व, कपडा लत्ता सर्व जळालं, थोडेफार पैसे दागदागिने काय असतील ते सर्व जळालं आणि घर तर शंभर टक्के जळालं.
हो हो अन्नधान्य. हो, सर्वच. हो हो. हो.
त्या कुटुंबाला आज भेट द्यायला तुम्ही आला होता, काय परिस्थिती होती दादा?
खरं तर गोद्रे गावचे भीमाजी बुधा रेंगडे यांचं कुटुंब आज या निसर्गाच्या असलेल्या अचानकच्या वादळामध्ये जे शॉर्ट सर्किट झालं त्याच्यामध्ये जे ठिणगी पडली त्यात भडका झाला आणि संपूर्ण हवेचा झोत जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये घर पेटलं, गवताची गंजी पेटली. गवत म्हणजे कोणतं की जे जनावरांना म्हणजे म्हशी, गाई, बैल यांना जे पेंढ्या असतात ते त्यांनी सुद्धा पेट घेतल्यामुळे आणि घरातल्या कपड्यांनी पेट घेतल्यामुळे संपूर्ण त्यांचं राहतं घर, गोठा, पशुधनचं नुकसान झालं.
पेंढा.
मी माझ्या डोळ्यांनी आता दोन बैल तडफडून मेलेली पाहिली, गाई पाहिली, अजून तिचा काय विधी झालेला नाही. आणि संपूर्ण शेळ्याची तर शेळ्यांची तर राख झालेली आहे. छोटे छोटे ते जे पारडे म्हणतो आपण ते सुद्धा त्याच्यामध्ये जळून खाक झालेली आहे. मुळात या कुटुंबाचे जे प्रमुख आहे करते भीमाजी दादा रेंगडे हे जवळजवळ पन्नास पंचावन्न टक्के भाजलेले आहेत आणि त्यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यासुद्धा त्यांच्या संपूर्ण चेहरा आणि मानेपर्यंत भाजलेला आहे. त्या तिथं आपल्या जुन्नरला उपचार घेतात तर ससूनला भीमाजी दादा गेलेले आहेत, त्या ठिकाणी भीमाजी दादाचा उपचार चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांची एक सुनबाई जी आहे म्हणजे राहुलची मिसेस, तिने त्यावेळेला खूप मोठा प्रयत्न केला की आपण हे पशुधन वाचवलं पाहिजे किंबहुना आपल्या कुटुंबाला वाचवलं पाहिजे. पण ती मुलगी खूप छोट्या वयाची आहे, तिला जेवढं शक्य होईल तिने प्रयत्न केला, परंतु शेवटी तिच्या हाताला फार काही यश आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाचं अन्नधान्य सुद्धा सगळं जळलंय, कपडा लत्ता जळलाय, डागदागिने सुद्धा थोडेफार जे काही गरीबाकडे असतात ते कागदपत्र संपूर्ण जळालेले आहे.
कागद.
आगने आगेचा लोळच एवढा मोठा होता की काहीच तिथे राहिलेलं नाही. मी आता ग्रामस्थांना, इथे सरपंच उपसरपंच आहेत, ग्राम ग्रामस्थ आमचे आहेत, माझ्याबरोबर विकासजी राऊत, सन्माननीय आमचे अशोक भोसले, सगळे मंडळी आम्ही आलो. मला एक काल रात्री जशी घटना कळाली आठ साडेआठच्या दरम्यान, त्यावेळेला मी सन्माननीय तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की मी रात्रीच माणसं नायब तहसीलदार ते पाठवतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच पंचनामा करतो. त्याप्रमाणे सर सकाळी आज ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, महसूलची सगळी माणसं, बी डी ओ आहेत, या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी रीतसर पंचनामा केलेला आहे. पंचनामा झाला, पंचनामा होईल ही गोष्ट ठीक आहे, कारण ही सगळी प्रोव्हिजन आहे. पण मी याचं आव्हान केलं गावकऱ्यांना की दोन दिवस त्यांना राहायची जागा नाही, त्यांना आसरा द्या. दोन दिवस तुम्ही त्यांच्या घर तुमच्या घरात ते राहत्या कपडे, जे अंगावरचे कपडे आहेत तेवढेच त्यांचं आता आयुष्यामधलं गोष्टीचा निवारा राहिलेला आहे. बाकी घर नाही, दार नाही, पैसा नाही, अडका नाही, धान्य नाही, कपडा लत्ता नाही, काय काही राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आई वडील सुद्धा आज मृत्यूशी झुंजत आहेत. मी आता इथून गोदरेतून गेल्यानंतर सन्माननीय तहसीलदार आणि बी डी ओशी या कुटुंबाच्या बाबतीत बोलतो, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्याशी सुद्धा बोलतो. यांना काय मदत तातडीने करता येईल पाहूया आणि मदत द्यायला थोडा उशीर होत असेल तर निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी काय समजा होत आहे तेवढं सर्वांच्या कॉन्ट्रीब्युशनमधून घरकुल बांधायला थोडा वेळ लागेल, समजा लगेच होणार नाही, पण ते सगळ्या आम्ही प्रोव्हिजन करू. परंतु तोपर्यंत एक तात्पुरतं त्यांना घर कसं उभं करता येईल जेणेकरून तिथे त्यांना राहता येईल, त्यांचे जे काही समजा एक दोन जे काही पैशातून वाचलेलं आहे त्यांना बरोबर ठेव, त्यांना कसं जपता येईल, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. खरं तर निसर्गाच्या पुढे कुणाचं काही चालत नाही, प्रसंग कधी आणि कुणावर कसा येईल हे काही सांगता येत नाही. पण घटना मात्र अतिशय तुम्ही जर गेले तर असे मृत्यूचे तुम्हाला प्राण्याचे ढेक पाहायला मिळतील आणि संपूर्ण कुटुंबाची आणि घराची जे स्वप्नाची रात तिथे झालेली आहे त्यांच्या, ते अतिशय दयनीय वाटतं. माणसाचं मन इथं खिन्न होऊन जातं. परंतु आपली माणसं आहेत त्यांना आपण उभं करू शंभर टक्के. मी कधी आयुष्य आयुष्यामध्ये कधी अभिवाचन किंवा आश्वासन देत नाही, मी वचन देत असतो आणि माझं वचन कायम असतं की एखादा कुटुंब उभं करायचं तर मग त्याला उभं केल्याशिवाय आम्ही मंडळी थांबत नाही. जनतेमधून ही सगळी मंडळी आम्ही सर्व सर्वांना सांगू थोडे थोडे आम्ही त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन करून तातडीने या कुटुंबाला उभं करू. अतिशय प्रसंग बाका आहे, वाईट आहे आणि गरिबाच्याच बाबतीत असं घडतं याचं पण फार मोठं दुःख आहे. कदाचित मोठ्या पैशावाला सावरू शकतो दुःख, पण गरिबाचा आधीच संसार फाटका असतो, शंभर ठिकाणी थिगळं लागलेले असतं त्याच्या संसारात, त्याच्यातून एवढी मोठी क्रूर घटना घडावी हे अपेक्षित नव्हतं. परंतु निसर्गाच्या पुढे आपण सगळी मंडळी टोकडी आहोत. परमेश्वराने त्या दोन्ही मातापित्यांना म्हणजे राहुलचे वडील आदरणीय भीमाजी बुधा रेंगडे आणि त्यांच्या मातोश्री या दोघांना लवकर बरं करावं, कारण शेवटी भाजलेली जखम लवकर बरी होत नसते, किंबहुना त्या जखमेचा त्रास हा आयुष्यभर राहत असतो. त्यांना त्याच्यातून लवकर खरं तर परमेश्वराने बरं करून पुन्हा त्या संसारामध्ये आपल्या सर्वांमध्ये त्यांना आपल्यामध्ये रुजू करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे एवढंच आपल्याला सांगतो.